नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बोंबील फ्राय करून दाखवणार आहे कशा पद्धतीने आणि वेगळ्या वाटपात आणि मच्छी फ्राय करताना कोणत्या कोणती काळजी घ्यायची. बोंबील स्वच्छ करून त्याला असे उभे चिरून घेतलेत, मधोमध काटा काढून टाकलेला आहे. बोंबलासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत. पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची आवडीनुसार, हळद, मीठ चवीनुसार आणि कोकमाचा आगळ. ते इथे मी चार बोंबील घेतलेले आहेत. तर बोंबील आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही कशा पद्धतीने घेता, तर मी अशा पद्धतीने बोंबील हे कोरडे करून घेते. बोंबील धुवून नितळून घेतलेले आहेत. आता मी टिश्यू पेपरचे दोन टिश्यू पेपर खाली ठेवलेले आहेत ही आणि त्याच्यावरती दोन बोंबील ठेवलेत. पुन्हा एक टिश्यू पेपर ठेवायचा आणि पुन्हा हे बोंबील ठेवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा त्याच्यावर टिश्यू पेपर ठेवायचा आहे. तुम्ही किचन टॉवेल ठेवला तरी चालेल, पण की टिश्यू पेपरनी कसं आपल्याला ते फेकून देता येतात, कारण तेच तेच पुन्हा वापरायचं, ते वास येतो मच्छीचा वगैरे, म्हणून मी टिश्यू पेपर वापरलेत. तुम्ही लिंबू लावू शकता, विनेगर लावू शकता, त्यांनी पाणी सगळं त्याचं निघून जाऊ शकतं. तर आता आपण थोडा वेळ हे ठेवलेले आहेत, एक चार पाच मिनटं. आता आपण ह्याचं टिश्यू पेपर काढून घ्यायचं आणि कोरडे करून घ्यायचे आहेत आणखीन आपल्याला ते. आता हे बघू शकता तुम्ही किती कोरडे झालेले आहेत बोंबील, अजिबात कुठेही पाणी नाही आहे. तर अशा पद्धतीने बोंबील हे आपल्याला फ्राय करण्यासाठी आपण घेतले ना, तर टिश्यू पेपरने अशा प्रकारे कोरडे करून घ्यायचे. एकदम सोपी पद्धत आहे. नाहीतर तुम्ही असं जड वजन ठेवूनसुद्धा त्याच्या पाट्याखाली वगैरे आपण बघितलेलंच आहे, पाट्याखाली वगैरे असे ठेवायचे बोंबील आणि त्याच्यावरच काहीतरी ठेवून, झाकण ठेवून किंवा ताटल्या ठेवून त्याच्याखाली ते नितळून घ्यायचे बोंबील. तर अशा पद्धतीने बोंबील बघू शकता कोरडे केलेले आहेत. खूप छान प्रकारे बोंबील हे अशा पद्धतीने कोरडे होतात, कारण बोंबलाला पाणी हे खूप असतं. तर मी आता बोंबील हे कोरडे करून घेतलेत. आता मी ह्याचं बाजूला ठेवणार आहे आणि पुढची तयारी करून घेऊया. आता आपण त्याला चवीनुसार मीठ लावून घेणार आहोत. बोंबलाला मीठ कमीच लावायचं आहे, कारण बोंबील हे आधीपासूनच खारट असतात. आणि अगदी अर्धा चमचा एवढी हळद लावून घेतली. हे चांगलं दो दोन्ही साईडनी हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे.
आता बोंबलाला हळद आणि मीठ चांगल्या प्रकारे लावलेली आहे. आता आपण इथे कोकम आगळ घेतले. तुम्हाला किती आंबट हवे त्याच्याप्रमाणे कोकम आगळ किंवा चिंचेचा कोळसुद्धा तुम्ही याला लावू शकता, लिंबू लावू शकता, विनेगरसुद्धा लावू शकता. तर मी इथे हे कोकम आगळ घेतलेलं आहे. तर कोकम आगळ लावून झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, तर आता आपण त्याला आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याचं जे पेस्ट केलेली आहे ना ती या सगळ्या बोंबलांना लावून घ्यायची व्यवस्थित अशी. ही पेस्ट दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी भरपूर अशी लावून घ्यायची. ती चिकटणार नाही बोंबलाला, पण तरीसुद्धा आपल्याला अशी लावून ठेवायची त्याला. आणि ह्या पेस्टनी ह्या बोंबलांची चव अप्रतिम लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपण ही आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट लावलेली आहे. तर थोडा वेळ बोंबील आपण ठेवून द्यायची आहेत आणि आपण पुढची तयारी करायची. तर इथे मी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. याच्यात आपण काहीही घालायचं नाही आहे. आणि जास्त रवा घेऊन तुम्ही जर मच्छी फ्राय करत असाल तर ती मच्छी जास्त तेल शोषून घेते, तेल खराब होतं. तर तुम्ही पुढे बघू शकता हे बोंबील आपले कशा प्रकारे आपण फ्राय करणार आहोत ते. तर असं चांगलं कोटिंग करून घ्यायचं आहे तांदळाच्या पिठाचं आणि रव्याचं. याच्यात मीठ जास्तीचं किंवा हळद, तिखट काहीच टाकायचं नाही. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की मच्छी फ्राय करताना फक्त तांदळाचं पीठच वापरलं जातं, अस्सल मालवणी पद्धतीत. आम्हाला रवा वगैरे काहीच आवडत नाही आणि रवा वगैरेने तेल आपलं सगळं खराब होऊन जातं, तुम्ही पुढे बघालच. तर आता अशा प्रकारे आपण सगळे बोंबील हे कोट करून घेऊया पिठामध्ये. आता आपले बोंबील पिठामध्ये चांगले आपण कोट करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, तर आता आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम करून आपल्याला सगळ्या बाजूनी तेल ते फिरवून घ्यायचं आहे. ते बघू शकता अशा पद्धतीने तेल सगळं तव्याला असं फिरवून लावून घ्यायचं आहे. तेल आधी चांगलं गरम करायचं आहे. तवा तुमचा चांगला घासलेला असा घेऊ नका, कारण जास्त घासलेला तवा असला तर त्याला मच्छी तळताना चिकटली जाते. तर नेहमी वापरातला तवा साधारण घासून ठेवलेला, तेल तेलाचं कोटिंग करून घ्या, चांगला गरम करून घ्या आणि मगच मच्छी त्याच्यात फ्राय करायला सोडा. तेल असं भरपूर घ्यायचं आहे, त्याच्यामध्येच मच्छी फ्राय करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण पुन्हा पुन्हा ह्याच्यात तेल घालणार नाही आहोत. आधी घातलेलं आहे मी हे तेल, त्याच्यातच मी बोंबील फ्राय करून घेणार आहे. तर आता बोंबील आपण घातलेले आहेत, आता थोड्या वेळाने आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. तर आता बघू शकता आपले बोंबील एका बाजूने झालेले आहेत. आपण आता दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने त्यांना पलटी करून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने आपल्याला फ्राय करायचे आहेत. बोंबील जास्त वेळ फ्राय करायचे नाहीत, एका बाजूने झाले की दुसऱ्या बाजूने फ्राय करायचे आहेत आणि आपल्याला बोंबील हे चांगल्या प्रकारे काढून घ्यायचे आहेत. तर मध्ये मध्ये आपण मासे घातले ना तव्यावरती की अशा प्रकारे तेल हे थोडं थोडं फिरवून घ्यायचे अशा पद्धतीने, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित तेल हे लागलं जातं आणि सगळ्या बाजूने आपले मासे हे चांगल्या प्रकारे तळले जातात. मच्छी फ्राय करताना एकदम तेल गरम करायचं नाही, धूर येईपर्यंत. साधारण गरम झालं की मच्छी आपल्याला त्याच्यात सोडून घ्यायची आहे, पण बोंबलाला आपल्याला तेल जास्त गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपले बोंबील हे चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहेत, कुठेही चिकटलेले नाहीत, तुम्ही बघू शकता. आणि तेलामध्ये सुद्धा जे काय उतरलेलं आहे पीठ किंवा काय ते तुम्ही बघू शकता किती कमी प्रमाणात उतरलेलं आहे ते. नाहीतर रवा घातला मच्छी फ्राय करायला आपण लावला की ती सगळा तो तेलामध्ये उतरला जातो आणि आपलं तेल सगळं खराब होऊन जातं. तर अशा पद्धतीने पहिले दोन बोंबील मी फ्राय केलेत. मच्छी फ्राय करताना जास्त गर्दी करून मच्छी फ्राय करू नका. आता हे जे काय पडलेलं आहे ना तुकडे त्याचे राहिलेले किंवा मसाल्याचं काय ते लगेचच आपण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे आपले तेल अजूनही व्यवस्थित आहे आणि कुठेही असं जळकट धूर वगैरे या बोंबील फ्राय करताना येत नाही आहे. तर अशा पद्धतीने हे बोंबील तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. आणि आता दुसऱ्या वेळेचे पण आपले बोंबील फ्राय झालेले आहेत. बघू शकता किती सहजच तव्यापासून किती वेगळे होत आहेत हे बोंबील. तर तुम्ही मच्छी फ्राय करताना अशा पद्धतीने मच्छी फ्राय करून घ्या. तवा मी सांगते पुन्हा एकदा, तवा जास्त घासून वगैरे गॅसवर तापवायला ठेवू नका. आधी वापरातलाच तवा घ्या आणि तो असा राबलेला असला ना तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण सगळे बोंबीले फ्राय करून घेतलेत. बघू शकता किती छान, तुम्हाला लुकवरनंच कळेल हे बोंबील किती छान प्रकारे फ्राय झालेले आहेत ते. तर तुम्ही बघू शकता मी इथे दोनच बोंबील ठेवलेत, पण अर्धे खाऊन संपलेत, म्हणजे मी चारच फ्राय केलेले, पण अप्रतिम चव झालेली आहे. त्यातलीच लावायला घेतलेली चटणी मी ठेवली, त्याच्यात लिंबू आणि मीठ घातलेलं आहे आणि मी लावून खाते. अतिशय भजीप्रमाणे चुरचुरीत असे हे बोंबील झालेले आहेत. तर नक्की या पद्धतीने एकदा बोंबील फ्राय करा. तर कधी नॉनव्हेजचा बेत केला तर या पद्धतीने हे स्टार्टर म्हणून तुम्ही बोंबील अशा पद्धतीने फ्राय करा, तुम्हाला चव नक्कीच आवडेल. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.